बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थातच एनडीएला मिळालेल्या घवघवीत यशामुळे कोल्हापुरात या विजयाचा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कोल्हापूर छत्रपती शिवाजी महाराज चौकात खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत शेकडो कार्यकर्ते एकत्र येत ढोल ताशे आणि फटाक्यांच्या आतषबाजीत सर्वांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी माध्यमांशी बोलताना विकास, सुरक्षितता आणि एकात्मतेच्या मुद्द्यावर बिहारच्या जनतेने विश्वास दाखवला आणि मतचोरीचा खोटा प्रचार करणारे, नकारात्मक राजकारण करणारे आता उघडे पडले, अशी टीका त्यांनी केली.
अपेक्षेप्रमाणे नाही, अपेक्षेपेक्षा जास्त यश बिहारमध्ये मिळालेलं आहे. देशातल्या नागरिकांनी, बिहारच्या नागरिकांनी प्रधानमंत्री मोदीजींच्यावरचा विश्वास दाखवलेला आहे. त्याचं एक उत्तम उदाहरण आज बिहारच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या तिथल्या असणाऱ्या आमच्या उमेदवारांनी दोनशेचा आकडा पार केलेला आहे. एक थम्पिंग मेजॉरिटी, ऐतिहासिक विजय मिळवल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी आणि एनडीएच्या सर्व नूतन आमदारांचं आणि सन्मान्य प्रधानमंत्री मोदीजी आणि नितीश कुमारजी यांचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो.
दस
तर प्रत्येक घरात एक नोकरी देण्याचं आश्वासन विरोधकांनी दिलेलं होतं. विशेषतः अ, काँग्रेसची पण वाईट अवस्था झालेली दिसते. कसं बघताय?
हे पहा, दोन हजार चौदा पासून देशाची कमान प्रधानमंत्री मोदीजींनी सांभाळल्यापासून सर्व राज्यांमध्ये समप्रमाणात विकास करण्याचं काम सुरू आहे. अनेक केंद्र सरकारच्या योजनांनी लोकांचं राहणीमान, जीवनमान उंचावलेलं आहे. देशातल्या पंचवीस करोडपेक्षा जास्त लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर आणण्याचं काम मोदींच्या सरकारनं केलेलं आहे. बिहार सुद्धा दोन हजार चौदाच्या पूर्वी मागासलेलं होतं. आज ते अत्याधुनिक पद्धतीनं त्या ठिकाणी कामं होत आहेत, रस्ते होत आहेत, ब्रिजेस होत आहेत, डॅम होत आहेत, मोठे मोठे एअरपोर्ट्स होत आहेत आणि त्यामुळं लोकांनी विकासाला प्राधान्य देण्याचं काम बिहारमध्ये केलेलं आपल्याला मिळालेलं पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं बिहारच्या लोकांनी पूर्वी जंगलराज पाहिला होता, तो जंगलराज संपुष्टात आणण्याचं काम एनडीए सरकार.